अंतरिम बजेट आज सादर करण्यात आले, समाधानी आहात का? शेतकऱ्यांना यामधून काय मिळाले असं वाटतं?
खरं तर हे बजेट अंतरिम बजेट आहे तीन महिन्यासाठीचं आणि त्यामुळं या बजेटमधून फार मोठ्या अपेक्षा ठेवायचं काही कारणच नव्हतं. कारण ज्या सरकारला गेल्या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी, सामान्यांच्यासाठी काय करता आलं नाही, ते आता तीन महिन्याच्या बजेटमध्ये काय करणार आहे हे स्पष्टच होतं. तरी सुद्धा ज्या काही फुटकळ तरतुदी केल्या त्या अत्यंत निराशाजनक आहेत. त्याच्यामध्ये काही हाताला लागणार नाही. विशेषतः पामतेल आयात केल्यामुळं जो मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे आणि आता तर परिस्थिती अशी आहे की हमी भावापेक्षा कमी किमती सोयाबीनच्या झालेल्या आहेत. तीच अवस्था कापसाची झालेली आहे. ऊसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऊसाच्या साखरेच्या निर्यातीवर बंदी घातल्यामुळं ऊसाचे दर शेतकऱ्यांना मिळत नाहीत आणि सरकार केवळ आणि केवळ पीएम किसान योजनेअंतर्गत एवढे एवढे पैसे दिले अशा प्रकारचे आकडेवारी तोंडावर फेकत राहतं. माझं एकदा सरकारला सांगणं आहे की फक्त एकदाच गेल्या वर्षी खत किती खपलं आणि त्याचं बाजार मूल्य किती होतं आणि यावर्षी रासायनिक खत किती खपलं त्याचं बाजार मूल्य किती आहे आणि त्यातून गेल्या वर्षाचं बाजार मूल्य वजा जाता जी फरकाची रक्कम राहते ती पीएम किसान योजनेअंतर्गत जी रक्कम खर्ची पडली त्याच्यापेक्षा जास्त आहे का कमी आहे एवढं फक्त सरकारनं सांगावं. म्हणजे एका बाजूला पीएम किसान योजनेच्या माध्यमातून दिल्यासारखं करायचं आणि त्याच्या दुप्पट शेतकऱ्याच्या खिशातून काढून घ्यायचं, हे धंदे आता बंद केले पाहिजेत. आणि आता शेतकरी काय फसल असं मला काय वाटत नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.